संपूर्ण महाराष्ट्रात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांना घेऊन बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. भंडारा येथील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी देखील जिल्हा परिषद कार्यालयासमोर मागील 4 डिसेंबरपासून बेमुदत संप सुरू केला आहे. संपाच्या 25व्या दिवशी म्हणजेच 28 डिसेंबर रोजी भंडारा जिल्हा परिषदेसमोर आयटक HMS या संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या बेमुदत संपात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चटणी भाकर आंदोलन करून शासनाप्रती आपला रोष व्यक्त केला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या चटणी भाकर आंदोलनाने जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांचे लक्ष वेधले आहे. मात्र प्रशासनाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याने कर्मचाऱ्यांनी शासनाप्रती तीव्र रोष व्यक्त केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आयटक राज्य सचिव दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून शासनाने दखल न घेतल्यास 1 जानेवारी 2024 रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येईल, असे भंडारा जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष सविता लुटे यांनी सांगितले आहे.